माती मग भुसभुशीत करायसाठी नागट्टी वकट्टी खुरपणं करावं लागेल, मग ती पण चालेल ना. तेव्हा ती पीक यायचं नाही यायचं तो नंतरचा प्रश्न, पण पहिले मशागत तर करावं लागेल की नाही. मग ती मशागत करणं सुरू आहे महाराज, फक्त मशागत. मग ती घागर शेती करणं म्हणजे काय? सगळ्यात पहिले माघारी कोणी तुमचा सात जन्माचा वैरी असेल, त्यानं तुमच्या पुऱ्या घराचा खानदानीचा सत्यानाश केला असेल, तुमच्या पुऱ्या घराचं वाटोळं केलं असेल, मग तो झाला तुमचा दुश्मन, बरोबर. मग तशा व्यक्तीबद्दल सुद्धा माघारी अपशब्द बोलणे नाही, म्हणजे निंदा नालस्ती करणे नाही, करायचीच नाही, काहीच नाही. हीच तर संयमाची परीक्षा आहे, बोलायचंच नाही. आणि तुमच्या बोलण्यानं, निंदा नालस्ती केल्यानं, बळबळ करण्यानं, याचं तेलं त्याचं येलं सांगण्यानं काहीच फरक पडत नाही. तेलं नाही पडत, तुम्हाला पडतो. उलट त्याचा फायदा होतो बरं, समोरच्या व्यक्तीचा फायदा होतो. हे शास्त्र आहे. तुम्ही मागाने एखाद्या व्यक्तीची निंदा नालस्ती केला म्हणजे त्याचे खराब कर्म त्याचे कटतात आणि त्याचे खराब कर्म तुम्हाला आम्हाला भोगायला लावता. जो बोलता त्याला तर भोगावंच लागतं, पण जो ऐकतो ना महाराज त्याचा संबंध बी नाही त्या विषयाशी, पण तो ऐकतो फक्त, त्याला त्याच्या दुपटीनं भोगावं लागतात. हे नारायण शास्त्रात लिहिलं आहे महाराज, आपलं काहीच नाही. मग तुम्ही अंदाज काढा, तुमची भक्ती तुमची घागर कशी आहे, कशी आहे, कोणत्या वाटेनं आपण गेलो आणि कशी आपली भक्ती घडली याचा अंदाज तुम्ही आम्ही काढू शकतो. इतकं शुद्ध शास्त्र आहे, पण या शास्त्राचा वर आमचं कधी अवलोकन झालं नाही, कधी चर्चा केली नाही. मला असं वाटतं की बासष्ट वर्षात मीच एक पागल माणूस आलो इथे हे शास्त्र सांगायला. पण हे सत्य आहे, हे सत्य आहे, ते सत्य तुम्हाला स्वीकारावं लागेल. म्हणून माघारी कोणाबद्दल बोलले नाही, कोणी कोणाची निंदा नालस्ती करत असेल ते ऐकणे सुद्धा नाही. तिथून डायरेक्ट म्हणायचं, बाई मला जायचं जरा अर्जंट आली म्हणा, निघते म्हणा मी, हे सांगायला पुरतं पण ते ऐकायला पुरत नाही. एवढं तिथून फास्टमध्ये निघून जायचं, तेव्हा तुमची घागर आपोआप शिदी होईल. आणि मग शिदा घागरमध्ये आपली भक्तीची पुण्याची ते अमृत जमा होईल आणि ते अमृत तुमच्या सात पिढ्यांचा कलंक मिळवून टाकीन आणि सात पिढ्यांचा उद्धार करून टाकीन. हे वचन आहे या भगवंताच्या चरणात तुम्हाला माझं मी आहे आणि संतांचं सुद्धा वचन आहे माता पित्या. आता योगायोग घडला आपला. माऊली म्हणते योग आली ती वयने नाही सिद्धी, वयाची उपाधी दंभ धर्म. तुम्ही माणसाने एवढंसं कालो आम्हाला वय बाजूला सारा, हाईट बी बाजूला सारा, पण जो बहार आहे, मतितार्थ आहे, तो महत्वाचा आहे. म्हणून आयुष्यात जर पुण्यकर्म कमवायचे असेल तर कधीच कोणाची निंदा नालस्ती करू नका, करू तर नकाच नका. सगळ्यात महत्वाचं सांगतो की ऐकू सुद्धा नका. आणि जर तुम्ही बोलल्यानं, चालल्यानं, निंदा नालस्ती केल्यानं तिला काहीच फरक पडत नाही. उलटच त्याचे वाईट कर्म तुम्ही स्वतःकडे घेऊन टाकता आणि तुमचा जीवनाचा अध्याय तिथे संपवून टाकता माता पित्यांना. मग तुम्ही म्हणता एवढी भक्ती करते, एवढी वारी करती, काकडा करते, हरिपाठ करते दिवसभर, भगवंता तुझं नाम घेते आणि हे कसं होऊन राहिलं रे देवा? तर फक्त देव म्हणतो की थांब, मी सतीशला पाठवलं होतं त्या गावात, त्यानं सांगलं होतं ना महाराष्ट्राला, मग तू ते ऐक पहिले आणि मग जीवनाची सुरुवात कर. हे असा खरा अध्याय आहे.